आणि नारायणराव या पोलीस स्टेशन मध्ये गेल्या एक वर्षामध्ये एका पुणे जे पायी चालतात त्यांना उडवणे त्याचबरोबर दुचाकी वाल्याला उडवणे त्याचबरोबर बसला आणि या पद्धतीचे पंचवीस गुन्हे दाखल आहे ज्याच्यामध्ये सोळा जण हे मय झालेले आहेत आणि त्रेपन्न लोक हे गंभीर त्या जखमी झालेले आहेत त्याच्यामध्ये टोटल सत्तावीस आरोपी म्हणजे ड्रायव्हरला आणि त्याचे मालक ड्रायव्हर हे त्याच्यामध्ये आरोग्य आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्या या डिव्हिजन मध्ये दोन गुन्हे दाखल होत आहेत आणि साधारणतः दोन लोक हे प्रत्येक महिन्यामध्ये वयत होत आहेत बऱ्याचशा या घटनेमध्ये पिकअप चालक येतात किंवा गाडीचा विमान असणे हे प्रकार आपण निदर्शनास आले तर त्याच्यामुळे ते आहे जे हे संदर्भाने प्रिकॉशन घेणार नाही त्यांना सुद्धा या संदर्भाने मुले आपल्या आरोपी त्याचबरोबर चालक हे जर आपण सर्व पोलिसांनी चे नियम जर चालू करून या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवरती एक लावून जर चेक केले तर तुमच्या अर्ध्या

या दोघांनी या संदर्भाने लक्ष द्यायचं आहे आपल्या ज्या जुन्या कंडम झालेल्या आहे रस्त्यावर तुम्ही त्या गाड्या उठवू नका दुसरी गोष्ट नियमामध्ये आपले सगळे जे लायसन्स आहे त्याच्यानंतर जे परवाने आहेत ते गाडी बरोबर असायला पाहिजे त्याच्याबरोबर वाहन चालकांबरोबर मालकाची सुद्धा एक पुढे जबाबदारी आम्ही सगळ्यांना त्याचबरोबर आपली एखादी गाडी चालवली स्टंट करणे

त्याच्यामुळे वेगात चालवल्यानंतर ती जोर मारून गाडी पडते त्याच्यामुळे अशा पद्धतीचं कृत्य आपण करू नका त्याचबरोबर मी उत्पन्न कृषी उत्पन्न उत्पन बाजार समिती यांनी सुद्धा वेळोवेळी आमच्या ट्रॉफिक पोलिसांशी आपण कॉर्डिनेशन ठेवून या ठिकाणी यांच्यासाठी ड्राईव्ह ज्या सूचना असतील किंवा काय प्रशिक्षण असेल ते आयोजित करावं आणि मी आमचे दोन्ही जे व्यक्ती आहेत त्यांना सांगतो की आपण आपल्या ट्रॅफिकचे लोक इथं द्या आणि यांना त्यानंतर संदर्भातलं प्रशिक्षण द्यावं त्याबरोबर फिटनेस सर्टिफिकेट आणि वाहन चालक जे आहे तर मालकांच तुम्ही या सर्व चालकांचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्यायचंय ज्याच्यावरती जुने गुन्हे दाखल आहे त्यांनी त्या संदर्भात पोलीस स्टेशनला कळवायचं आहे त्याचबरोबर जर अपघात झाला असेल समजा तुम्ही सर्व प्रिकॉशन घेतली आणि तरी देखील अपघात घडला तर अपघाताची माहिती पोलीस आपण माहिती दिल्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव त्या ठिकाणी वाचू शकतो सोडून परत जाऊ नका त्याच्यानंतर ज्या ठिकाणी शाळा आहे ज्या ठिकाणी मंदिर चालू आहे मधील गाडीवर त्या ठिकाणी गाडी क्रॉस होताना आपण हळूच त्या ठिकाणी गाडी चालवायची आहे